मित्रहो, लक्ष्मी चंचल असते, ती जाते सर्वांकडं पण टिकत कोणाकडेच नाही, खूप कमी लोकांकडे टिकते. ती जर तुमच्याकडे आलेली असेल आणि टिकत असेल तर तिला मान सन्मान द्या, रिस्पेक्ट द्या, तिला जपून ठेवा, तिची उधळपट्टी नका करू. एक किस्सा सांगतो. माझ्या आयुष्याच्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये मी एका हॉटेलमध्ये जॉब करायचो. तर त्या हॉटेलचा जो मालक आहे ना, मला नेहमी वाटायचं त्याच्या हातामध्ये लक्ष्मी आहे, कारण हॉटेल तुफान चालायचं. म्हणजे मला वाटायचं एका दिवसाचा धंदा वीस बावीस वर्षापूर्वी पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये असावा कदाचित, एवढा तुफान हॉटेल चालायचं. सात आठ दहा वर्षाचा फेज मी माझ्या डोळ्यांनी बघितला. नंतर एक सिच्युएशन अशी आली, ती जी हॉटेल होती ना ती दुसऱ्याच्या जागेवरती होती. तो जो जागेचा मालक आहे तो येऊन यांना म्हटला की आता मी स्वतः हॉटेल चालवणार आहे. यांना हॉटेलच्या बाहेर जायला लागलं. दुर्दैव त्याच्या पुढचं आहे. पुढच्या काही वर्षांमध्ये या हा माणूस एवढा कफल्लक झाला, जो लाखो रुपये कमवायचा, की त्याच्याकडं घर चालवायला सुद्धा पैसे राहिले नव्हते, कारण त्याला लक्ष्मी सांभाळता आली नव्हती. त्यामुळं जेव्हा जेव्हा तुमच्याकडे लक्ष्मी येत असेल तर तिचा खूप रिस्पेक्ट करायचा आणि खूप ठिकाणी गुंतवणूक करून ठेवायची. म्हणजे जेव्हा आपला बॅड पॅच येतो तेव्हा ते सगळं आपल्या कामात येतं. त्याच्यापेक्षा महत्त्वाचं, घरातली लक्ष्मी दुःखी असेल तर बाहेरची लक्ष्मी येत नाही. त्यामुळं घरातल्या लक्ष्मीलाही आनंदी ठेवा, म्हणजे बाहेरची लक्ष्मी लवकर येईल आपल्या घरामध्ये. तर मला Comment करून नक्की सांगा, तुम्ही पण असे लोक बघितलेले आहेत का की ज्यांच्याकडे लक्ष्मी खूप आली, नंतर नाराज होऊन परत गेली आणि ते लोक श्रीमंतीवरनं गरिबीकडे आलेत. आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांना हा प्रवास पूर्ण करायचा आहे, चंचल लक्ष्मी टिकवून ठेवायची आहे. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.